तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
ही बैठक अतिशय सुस्पष्टरित्या सांगायचा मी प्रयत्न करणार आहे. असं आहे, इलेक्शन आता कुठल्याही क्षणीला डिक्लेअर होईल लोकसभेची, याच्यात काही शंका नाही. माढा मतदारसंघात सोलापूरचे 4 आणि सातारचे 2 असे 6 मतदारसंघ आहेत. आम्ही सगळेजण इथं जे उपस्थित राहिलेले आहे ते अजितदादाला मानणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसचे अनुयायी कार्यकर्ते आहोत. तर माझ्या मनात असा विचार आला आणि मग मी आबासाहेबांना आणि माझे बंधू संजीव राजांना सांगितलं की एकत्रित बैठक घेऊन दिनांक 6 मार्च रोजी पार्टीने जी बैठक बोलवलेली आहे मुंबईमध्ये, तिथं आपली भूमिका काय मांडावी अशा दृष्टीने आम्ही ही आज बैठक घेतलेली आहे. आणि एकमताने आमचा ठराव झालेला आहे की माढा लोकसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांच्या गटाकडे यावा आणि ही उमेदवारी पक्ष आणि युतीचे सरकार, युतीचे जे सहकारी आहेत हे ठरवतील त्याप्रमाणे हे काम होईल, अशा पद्धतीने हा कार्यक्रम झालेला आहे.
सर, एक पक्ष जागा एक, पक्ष तीन, इच्छुक अनेक, अशा वेळी नाराजी किंवा बंडखोरी सुद्धा होऊ शकते, तर या अनुषंगाने.
हे बघा, आम्ही अजितदादांना मानणारी माणसं आहे. अजितदादा शिस्तप्रिय आहेत, आम्ही स्वतःही शिस्तप्रिय आहे. त्यामुळे आमच्यात ही बंडखोरीचा प्रश्न येणार नाही. लोकशाही आहे, मागायचे तर अधिकार तुम्ही मान्य करता पक्षाला, त्या दृष्टीने आम्ही मागतोय, का मागू नये? त्यांचं झालं काय, पुढं काय परिणाम होतील हे पक्षश्रेष्ठी बघून घेतील.
आज खासदार आलते, विद्यमान खासदार आलते माढा भागामध्ये, तर रस्त्यावरती गाजरं टाकण्यात आली.
भाजपामधून
मग काय?
नो कॉमेंट. गाजर ज्यांनी टाकली त्यांना विचार,
नाही नाही, जर जागा सोडली नाही तर बंडखोरी होणार.
तो पुढचा विषय आहे.
रणजितसिंह नाईक निंबाळकरांना भाजपामधूनच विरोध होतोय सध्या आणि ते.
हे बघा, आम्ही भारतीय जनता पार्टीचे सहकारी नाही किंवा कार्यकर्ते नाही. तुम्ही आम्हाला हे प्रश्न का विचारताय?
तर भारतीय जनता पार्टीचे जो उमेदवार आहेत त्यांचा तुम्ही प्रचार करणार का?
पार्टी जेव्हा युतीचे नेते ठरवतील त्या दृष्टीने मग आम्ही पावलं टाकू. तो काही विषय आज आमच्या पुढे नाही. आमच्या पुढे 6 तारखेला पार्टीची मीटिंग जी होणार आहे तिथं आम्ही काय भूमिका घ्यावी, कशा पद्धतीने भूमिका घ्यावी, मर्यादित वेळ असतो, एक अर्धा पाऊण तास मिळतो प्रत्येक मतदारसंघाला चर्चा करायला, त्या दृष्टीने टाकलेली ही 6 मतदारसंघातली प्रमुख मंडळी आणि प्रमुख कार्यकर्ते बोलवले गेलेले
माढा लोकसभेमध्ये सध्या जे महायुतीतले जे आमदार आहेत, शहाजीबापू पाटील असतील, बबनदादा शिंदे आहेत, संजय मामा शिंदे आहेत, जयकुमार गोरे आहेत, या सगळ्यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना निवडून आणण्याचं एक हे दिले, 2 लाखाचं लीड देतो असं बबनदादा म्हणले.
राष्ट्रवादीचा उमेदवार.
बबनदादा आणि संजय मामा म्हणतात.
मग जसं तुमच्या पाठीमागं येऊन असं का आतापर्यंत कुणी हे केलेलं नाही की बाबा?
आहेत. त्यासाठी ती मीटिंग घेतली ना.
त्यांनी केलं, त्यांच्या पद्धतीने केलं. बबनदादांनी महायुतीत असल्यामुळे त्यांनी त्यांची मतं मांडली, परंतु शेवटी बबनदादा राष्ट्रवादीचेच आमदार आहेत. राष्ट्रवादीत जे ठरेल, बबनदादाचा जर विरोध असता याला तर मग रणजितराव आलेच नसते. त्यामुळे आज बसलो आहे आम्ही पार्टी म्हणून बसलो आहे, तिथं बोलणं जाईल आणि तिथं जेव्हा युती ठरेल तेव्हा आमचे दादा, आमचे प्रतिनिधी, आमचे नेते त्यांच्या पद्धतीने तिथं शिस्तीत मांडतील काय मांडायचं.
माढा मतदारसंघात तीन
कोण उमेदवार कोण असणार आहे? उमेदवार कोण असणार आहे?
उमेदवार आम्ही आज चर्चाही केलेली नाही आणि बोलणारही नाही. आम्हाला पहिल्यांदा मतदारसंघ सोडून घेणं महत्त्वाचं.
महाराज महाराज माढा मतदारसंघात तीन आमदार हे अजितदादा विचाराचे गटाचे आहेत, तर या मतदारसंघावर आपण दावा करतो?
आता त्यासाठी तर बसलो आहे ना, कशासाठी बसलो दुसरं?
उद्याच्या बैठकीत आग्रही मांडणी राहणार का की जागा आम्हाला?
101% राहणार.
दादा, राष्ट्रवादी काँग्रेस.